नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. आनंदाची बातमी आहे. या मंत्रिमंडळ बैठकामध्ये एक निर्णय झालेला आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये दरमहा किमान 5000 रुपयाची वाढ होणार आहे. तर कोणत्या कर्मचाऱ्यांना हा भत्ता मिळणार आहे याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा, जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांपर्यंत शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशा प्रकारचे दर्जेदार व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा माहितीपूर्ण व्हिडिओ मिळत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, महाराष्ट्र राज्य शासनाकडून राज्यातील खाली नमूद सरकारी कर्मचाऱ्यांच्या दरमहा ठोक भत्ता देण्याचा मोठा निर्णय देण्यात आला आहे. सदर निर्णयाची अंमलबजावणी या महिन्यापासून करण्यात येणार आहे. राज्याच्या मंत्रालयीन विभागातील लिपिक टंकलेखकांना दरमहा 5000 रुपये ठोक भत्ता अलाउन्स देण्याचा दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आला आहे. सदर बैठकीच्या अध्यक्षस्थानी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी होते. मंत्रालयीन स्तरावर इतर कामाच्या तुलनेत मंत्रालयीन कामकाजाचे स्वरूप अधिकच मोठे आहे. त्यामुळे मंत्रालयाचे विशिष्ट स्वरूप लक्षात घेऊन सदरचा हा निर्णय घेण्यात आला आहे. सदरच्या निर्णयामुळे तब्बल 11,34,60,000 रुपये एवढा खर्चास देखील मान्यता देण्यात आली आहे. सध्या मंत्रालयात सर्व प्रशासकीय विभागामध्ये लिपिक टंकलेखकाची एकूण 1891 इतकी संख्या असून त्याचा लाभ सदर कर्मचाऱ्यांना होणार आहे. शिवाय त्यांच्या मंत्रालयामध्ये नव्याने लिपिक टंकलेखक पदावर नियुक्त झालेले लिपिक टंकलेखक अधिकारी कर्मचारी हे अपुरी आणि महागडी निवास व्यवस्था, जिकिरीचा प्रवास, बृहन्मुंबई महापालिका क्षेत्रात तसेच जवळच्या उपनगरात भाडेतत्वावर घरे उपलब्ध होत नसल्याने सदरच्या या कारणामुळे अल्पावधीत सेवा सोडून जाण्याचे प्रमाण अधिक असल्याने यासाठी सदरचा निर्णय घेण्यात आलेला. तर बंधूंनो, ही होती 5000 रुपयाच्या भत्त्यामध्ये वाढीबाबतची बातमी. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि आपले कोणी मित्र सवंगडी मंत्रालयात असतील त्यांना शेअर करा, नाहीतर इतर लोकांनाही तुम्ही शेअर करू शकता. धन्यवाद. एका सुंदर कॉमेंटची अपेक्षा करतो आणि विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. जय हिंद, वंदे मातरम. धन्यवाद. जय महाराष्ट्र.